दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष देशाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महासंस्कृती महोत्सवाचे राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय ला आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे धुळे शहरातील पोलीस कवायत मैदानावर पाच दिवस चालणाऱ्या महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले यावेळी स्थानिक कलावंतांनी विविध कला प्रकार सादर करून उपस्थितांची मने जिंकली तसेच यावेळी स्थानिक विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत या महोत्सवाची सुरुवात केली शालेय विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विषयी माहिती व्हावी तसेच यातून कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली पुणे जिल्ह्यात आपला महासंस्कृती महोत्सव सुरू झालेला आहे त्याची सुरुवात ग्रंथ दिंडी काढून आपण सकाळी नऊ वाजता केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आता वाजता साडे कवायत मैदान पुढे पाच दिवसाचा एक महोत्सव आहे आणि दररोज सकाळी संध्याकाळी विविध कार्यक्रम आहे विशेष आकर्षण म्हणून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता सेलिब्रिटी शोज आहे त्याच्यामध्ये आज महाराष्ट्राची हस्तयात्रा आहे उद्या आयुष्यावर काही बोलूया या, या कार्यक्रमाच्या प्रबोधन आहे परवा संताची वारीचा कार्यक्रम आहे एकोणतीस तारखेला पण एक कार्यक्रम आणि एक तारखेला गझल संध्या ज्याच्यामध्ये श्री भीमराव पाटशाल आणि त्यांची टीम आहे असे विविध आकर्षक कार्यक्रम आहेत दिवसभरातही लोकल कलाकार आपले धुळे जिल्ह्याचे ज्याच्यामध्ये आदिवासी पारंपरिक आपली जे आहे शिवकालीन शस्त्र दालन हस्तकला दालन बचत गटांचे स्टॉल्स याचे सर्वांचं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी लावणार आहोत माझी सर धुळेकरांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त या महोत्सवमध्ये सहभागी व्हावं या महोत्सवात स्थानिक कलावंतांसह मुंबई येथील सिनेनाट्य क्षेत्रातील कलावंत विविध कला प्रकार सादर करणार आहेत या यासोबतच महोत्सवात बचत गट शिवकालीन शस्त्र प्रदर्शन विविध चित्रांची प्रदर्शने पुस्तक प्रदर्शने असे भरगत कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहे नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे